नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पट्टणकोडोली आणि परिसरातील अनेक गरजूंना मोफत किसान कार्ड, रुग्णांना फळे वाटप तसेच पक्ष वाढवण्यासाठी शिवसेना शिवकार्य सभासद नोंदणी करण्यात आली. यावेळी जवळपास शंभर कार्यकर्त्यांचे फॉर्म भरून घेण्यात आले. यावेळी आनंदा मोरे यांना शिवकामगार सेना उपजिल्हा प्रमुख पदी तर सौ सरिता शिवाजी भोसले यांना शिवकामगार सेना तालुका प्रमुख पदाचे नियुक्तीपत्र शिवकामगार सेना राज्य उपाध्यक्ष मोहन मालवणकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जिल्हा उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी, लाडकी बहीण योजना तालुका अध्यक्ष अविनाश बनगे, माजी सरपंच महेश कुमार नाजरे, शहर प्रमुख शिवानंद पणदे, युवा सेना शहर प्रमुख अमोल केरू, सतीश हुपरे, निकम सर, विठ्ठल रामण्णा, नारायण जाधव, विठ्ठल केरू, शिवाजी भोसले, विनायक तोडकर, निलेश चव्हाण, दशरथ तोडकर व कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.